लातूर जिल्ह्यातील औसामध्ये मतदारांचा उत्साह पाहायला मिळतोय. मतदारांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर आणि औसा या 3 नगरपालिकांसाठी आज मतदान प्रक्रिया ही पार पडतीये. आणि यानंतर थेट जाऊयात, अब्दुल सत्तार सध्या बोलतायत. तर लातूरमधली आपण ही बातमी पाहतोय. लातूर जिल्ह्यातील औसामध्ये मतदारांचा उत्साह पाहायला मिळतोय.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.